नमस्कार, जय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आलो आज आज आलो आहे धारूर पोलीस स्टेशनला. धारूर नगर परिषदेची आचारसंहिता लागू झालेली आहे. त्याबद्दल धारूर पोलीस अ, स्टेशनचे पोलीस ठा स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी अ, पोलीस निरीक्षक वाघमोडे साहेब यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. शेहेचाळीस नगर परिषद व बेचाळीस नगरपंचायतीचं इलेक्शन लागू झालेलं आहे व सर, काल आचारसंहिता अ, लागू झालेली आहे. आचारसंहिता लागू झाल्यावर अ, पोलिसांनी म्हणजे काय भूमिका घ्यायला पाहिजे?
अ, नक्कीच राज्य निवडणूक आयोगाने काल अ, जे नोटिफिकेशन जारी केलं आहे त्यानुसार राज्यामध्ये आगामी काळात नगर परिषद, जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत. आचारसंहिता डिक्लेअर झाल्यापासून मतदान आणि मतमोजणीपर्यंत आचारसंहिता लागू असणार आहे. धारूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नगर परिषद धारूर येथे सुद्धा अ, मतदान दोन तारखेला होणार आहे. त्या दृष्टीने आचारसंहितेच्या ज्या नियम आणि नियमावली आहेत त्याचं काटेकोर पालन पोलीस स्टेशन धारूरकडून करण्यात येत आहे. अ, शहरातली बॅनर, अवैध होर्डिंग आजपासून अ, काढलेली आहेत आणि आचारसंहितेच्या नियमांचं तंतोतंत पालन आम्ही करत आहोत.
आचारसंहितेचं जर कोणी उल्लंघन केलं तर पोलीस काय कारवाई करतील व कोणती कारवाई करतील?
आचारसंहितेमध्ये कोड ऑफ कंडक्टमध्ये जे जे नियम घालून दिलेले आहेत, सर्वांना सं संधी मिळाली पाहिजे. निवडणूक काळात जे गुन्हे घडणार गुन्हे त्याला प्रिव्हेन्शन करणे, असे काही गुन्हे घडले तर त्याच्यावरती अ, कठोर अशी अ, गुन्हे दाखल करून अ, न्यायालयासमोर दोषारोप सादर करणे आणि निवडणूक आचारसंहिते तंतोतंत पालन करण्याच्या दृष्टीने जर अशा निय नियमांचं जर उल्लंघन झालं, नक्कीच त्याच त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता आणि इतर प्रचलित जे कायदे आहेत त्यानुसार आम्ही कडक अशी कारवाई करणार आहोत.
आचारसंहिता अ, चं पालन करताना जनतेकडून आपल्याला कोणत्या प्रकारची अपेक्षा आहे?
कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता जे अ, नियम सर्वांना लागू आहेत, सर्व पक्ष आणि सर्व मतदान प्रक्रियेत सहभागी असणारे उमेदवार, प्रतिनिधी आणि सामान्य जनता यांनी सुद्धा आचारसंहितेचं पालन करणं गरजेचं आहे. आचारसंहिता ही सर्वांना समान संधी देण्यासाठी अ, लागू असते आणि नागरिकांना शांततेचा अधिकार हा आचारसंहितेनुसार दिलेला असतो. निवडणूक काळात जे भ्रष्ट आचरण किंवा इतर काही अनुषंगिक बाबी आहेत ज्या आचारसंहितेचा भंग करणाऱ्या आहेत, अशा बाबींपासून नागरिकांनी सजग असलं पाहिजे. अशी कोणतीही माहिती असेल तर पोलीस स्टेशन धारूर किंवा आपणास one one two dial one one two या माध्यमात जर आम- आम्हाला प्राप्त झाली तर नक्कीच येणाऱ्या तक्रारींचं आम्ही निरासरण आम्ही करणार आहोत. आणि सर्व नागरिकांना आपल्या वतीने मी आवाहन करतो, अशा काही अ, भ्रष्टाचारासंदर्भात किंवा आचारसंहिता उल्लंघनाबाबत काही तक्रारी असतील तर नक्कीच पोलीस स्टेशन धारूरशी अ, संपर्क करावा, त्यावर आम्ही कठोरात कठोर अशी कारवाई करणार आहोत.
पोलिसांकडून काही मतदार बांधवांना काही सूचना आहेत का, काही संदेश आहे का?
सर्वांना समान संधी आचारसंहिता आपल्याला देते. प्रत्येकाने मतदान हा जो उत्सव आहे भारतीय लोकशाहीचा, त्या उत्सवामध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी व्हावं, जास्तीत जास्त मतदान करावं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं मी आवाहन आपल्या वतीने करत आहोत.
धन्यवाद. आपल्यासोबत होते धारूर अ, पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस अधिकारी वाघमोडे साहेब. धन्यवाद.